शेवटचा दिवस आहे. केंद्र सरकारनं 2017 साली आणलेल्या राष्ट्रीय आरोग्य धोरणात आरोग्याशी निगडीत सर्व पैलूंचा विचार करण्यात आला आहे, असं आरोग्यमंत्री JP Nadda यांनी आज लोकसभेत सांगितलं. आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या कामाबद्दल झालेल्या चर्चेला ते उत्तर देत होते. आरोग्यसेवा शेवटच्या व्यक्तीपर्यंत पोहोचवणं राज्य सरकारांची जबाबदारी आहे. यासाठी निधी आणि इतर तांत्रिक मदत देण्याचं काम केंद्र सरकार करत असतं, असंही त्यांनी स्पष्ट केलं. त्याआधी छत्रपती शिवाजी महाराज यांच्याशी संबंधित सर्व स्थानकांना भारत गौरव सर्किट यात्रेशी जोडलं जाणार असल्याची माहिती रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी लोकसभेत प्रश्नोत्तराच्या तासात दिली. खासदार अरविंद सावंत यांच्या प्रश्नाला ते उत्तर देत होते.
बहुत अच्छा प्रश्न रखा है और इसके ऊपर ऑलरेडी इस पे काम हुआ है और बहुत ही मैं संतुष्टि के साथ, गौरव के साथ कहना चाहूंगा कि छत्रपति शिवाजी महाराज से जुड़े सभी क्षेत्रों को एक बहुत अच्छे भारत गौरव सर्किट यात्रा से जोड़ा जाएगा।
2035 पर्यंत अंतराळात भारताचं स्वतःचं अंतराळ स्थानक असावं असं आमचं उद्दिष्ट आहे. तसंच 2040 पर्यंत भारतीय अंतराळवीराला अंतराळात पाठवण्याची योजना असल्याचं विज्ञान आणि तंत्रज्ञान राज्यमंत्री जितेंद्र सिंह यांनी लोकसभेत सांगितलं. चंद्रयान 4 मोहिमेच्या महत्त्वासंदर्भात विचारलेल्या प्रश्नाला ते उत्तर देत होते. ऑनलाईन सट्टा बाजार आणि बेटिंगमुळे होणारी फसवणूक टाळण्यासाठीच्या कारवाईत लक्षणीय सुधारणा झाली आहे, असं इलेक्ट्रॉनिक आणि माहिती तंत्रज्ञान मंत्री अश्विनी वैष्णव यांनी आज सभागृहात सांगितलं. गेल्या वर्षभरात अशा 1097 वेबसाईट्स बंद करण्यात आल्याचं ते म्हणाले. अशा फसवणुकीला आळा घालण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकारच्या यंत्रणांनी एकत्रित काम करायला हवं, तसंच अशा घटना टाळण्यासाठी.